लाडकी बहीण योजने संदर्भात एक मोठी बातमी आहे आनंदाची बातमी सगळ्यांनी बातमी बघा लाडक्या बहिणींना आता ते दिवसात डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ही माहिती दिलेली आहे लाडकी बहिणी बाबत सध्या सोशल मीडियावर विविध चर्चा सुरू असतानाच लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आली आहे सध्या प्रसार माध्यमांवरती या योजनेचे निकष बदलणार असल्याच्या चर्चेला उदाहरण असताना आता लाडक्या बहिणीसाठी ही आनंदाची बातमी डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याचे लक्ष राज्यभरातील लाडक्या बहिणींचे होते आधे आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना गुडन्यूज दिलेली आहे लाडक्या बहिणींचा वर्षाचा शेवट हा गोड होणार आहे मी स्वतः व्यक्तिगत अजितदादांशी चर्चा केली आहे आणि आता ईपीसी अपेक्षित आहे एक ते दोन दिवसांमध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या योजनेत खरं म्हणजे दोन ते ती तीन दिवसात देऊ असं अजितदादा म्हणाले असल्याचं सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून कळवण्यात आलंय खर तरी राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल मी लागे। स्वतः व्यक्तिगत अजितदा केली आणि आता ईपीसी पी सी अपेक्षित आहे एक दोन दिवसामध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या म्हणजे खरं तर दोन तीन दिवसात देऊ असं दिवसा अजितदादा म्हणाले पण आता या सर्व कामात व्यस्त असं काही थोडेसे काही टेक्निकल आर्थिक ज्या का काही गोष्टी पण कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला हे पैसे पोचतील